तुम्हालाही जेवणासोबत दही खायला आवडतं का? दही आरोग्यासाठी चांगलं असल्यामुळे तुम्ही ते नेहमी खाता का? दही आरोग्यासाठी खूप फायदेशीर असलं तरीही काही पदार्थ असे आहेत ज्यांच्यासोबत दहीचं सेवन करणं नुकसानकारक ठरू शकतं. चला तर मग जाणून घेऊयात दही सोबत कोणते पदार्थ खाणं टाळावं. नंबर 1, केळी आणि दही. हो, तुम्ही अनेकदा लोकांना केळीसोबत दही खाताना पाहिलं असेल, पण असं केल्याने तुमची पचनक्रिया बिघडते आणि शरीरात विषारी पदार्थ तयार होऊ शकतात. त्यामुळे शरीरात जळजळ होण्याची सुद्धा समस्या उद्भवू शकते. म्हणून दही सोबत केळी खाणं नेहमी टाळावं. नंबर 2, आंबा आणि दही. हो, आंबा हा गरम आणि दही थंड असतं, त्यामुळे केळी आणि दही याचप्रमाणे आंबा आणि दही एकत्र खाणं टाळलं पाहिजे. त्यामुळे ॲलर्जी सुद्धा होऊ शकते किंवा त्वचेवर पुरळ उठणे यांसारख्या समस्या सुद्धा उद्भवू शकतात. नंबर 3, मासे आणि दही. हो, तुमच्यातल्या बऱ्याच जणांना माहिती असेल की मासे आणि दही एकत्र खाणं धोकादायक मानलं जातं. यामुळे काय होतं की पचनक्रिया बिघडते, शिवाय त्वचेच्या संसर्गाचा धोका सुद्धा असू शकतो. त्यामुळे मासे आणि त्याच्यासोबत दही किंवा दुधापासून बनलेल्या कोणत्याही पदार्थाचं सेवन करू नये. नंबर 4, तळलेले पदार्थ आणि दही. दह्यासोबत कोणतेही तळलेले पदार्थ खाऊ नये. हो, यामुळे अपचन, छाती जळजळ, गॅस आणि पोटात दुखणं तसंच पचनक्रिया बिघडण्याचा धोका वाढू शकतो. त्यामुळे दह्यासोबत तळलेले व तेलकट पदार्थ खाणं टाळावं. नंबर 5, दही आणि कांदा. दही आणि कांदा हे दोन्ही पदार्थही नेहमी एकत्रित खाल्ले जातात, पण यामुळे ॲलर्जी होऊ शकते किंवा ॲसिडिटीही होऊ शकते. म्हणून दही आणि कांदाही एकत्र खाणं नेहमी टाळावं. कधीच दही आणि कांदा एकत्र खाऊ नये. So that's all. कधीही लक्षात ठेवा की दही हे थंड असतं आणि त्यामुळे ते कोणत्याही गरम पदार्थासोबत खाल्लं तर ते पोटाला हानिकारक ठरू शकतं. हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला का हे मला खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर Lokmat Sakhiचं फेसबुक पेज लाईक करायचे, शेअर करायचे. जर हा व्हिडिओ तुम्ही Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर Lokmat Sakhiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते बेल आयकॉन प्रेस करायचे, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील. Bye bye.